नमस्कार मित्रांनो, दाताची स्वच्छता ठेवण्याचे सोपे दोन मार्ग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. teeth cleaning खूप महत्त्वाची आहे. अनेक व्यक्तींना या दातामुळे वेगवेगळे आजार उद्भवत असतात. अशा आजारापासून जर आपल्याला दूर राहायचं असेल तर दाताची निगा ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दोन असे मी निगा सांगणार आहेत. हे जर तुम्ही ठेवला तर दाताचा आजार भविष्यामध्ये तुम्हाला कधीच येणार नाही. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. मित्रांनो, पहिला उपाय आहे पिवळ्या दातांना चमकदार बनवण्यासाठी मुळ्याच्या तुकड्यावर लिंबू पिळून तो तुकडा चांगला 4 ते 5 मिनिटे चावून थुकून टाकावा. अशा प्रकारे रोज एक मुळी चावून टाकावी. अशा प्रकारे नियमित स्वरूपात दात घासल्यास दातावर जमा झालेले कितीही मोठे थर गळून जातो आणि दात पांढरे शुभ्र व चमकदार होतात. मित्रांनो, हा उपाय अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नक्की तुम्ही करून बघा. कसल्याही पद्धतीचे साईड इफेक्टसुद्धा यामध्ये नाहीत. भरपूर व्यक्तींना असा आजार होत असतो की दातामुळे दातात घाण साठलेली असते, यामुळे दाताची दुर्गंधी असेल, तोंडाचा वास असेल, हे सुद्धा दूर पळून जातो. त्यानंतर दुसरा उपाय आहे हलणारे दात पुन्हा घट्ट बसवण्यासाठी मुळ्याचा खूप चांगला उपाय होतो. कोमट पाण्यात तेवढ्याच प्रमाणात मुळ्याचा रस मिसळून दिवसातून किमान 3 वेळा नियमित गुळण्या कराव्यात. गुळण्या करण्यापूर्वी पाणी आणि मुळ्याचा रस तोंडात चांगला घोळवल्यामुळे दातांच्या मुळापर्यंत त्याचा प्रभाव पडतो व त्याचे हे उपायामुळे बरोबर मुळ्याची चटणी करून प्रत्येक वेळी 1 चमचा याप्रमाणे दिवसातून 4 वेळा हा उपाय नियमितपणे करावा. याने दातांचा कसल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम जो असेल तो दूर तर होईल आणि दातेसुद्धा तुमचे एकदम शुभ्र दिसतील. मित्रांनो, हे घरगुती उपाय आहेत, नक्की करून बघा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.